स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कर्नाटकात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेले. भाषण झालं आणि भाषण झाल्यावर निरोपासाठी शरद पवारांनी काही जय जयकार केले. आता आपल्याकडे ते नवीन पद्धत आली आहे आणि ते म्हणजे कुणी जय श्रीराम म्हणावं, कुणी जय महाराष्ट्र म्हणावं, कुणी वंदे मातरम म्हणावं, कुणी काय जय भवानी जय शिवाजी म्हणावं, कुणी प्रत्येकाने आपले प्रांत, धर्म, जात याप्रमाणे आपापले जय जयकार करत राहावा. शरद पवार कर्नाटकात गेले आणि कर्नाटकात जाऊन शरद पवारांनी एक नारा आपलं भाषण संपताना दिला. जरा तो ऐका.
रजा घेतो. जय हिंद, जय कर्नाटक, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय कर्नाटक.
ऐकला? पुढे उद्धव ठाकरे गुजरातमध्ये गेले आणि गुजरातमध्ये गेल्यावर त्यांचं भाषण संपल्यावरही त्यांनी असेच जय महाराष्ट्र आणि काही नारे दिले. जरा तेही ऐका.
आप आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात, जय गुजरात.
ऐकले? म्हणजे शरद पवार साहेब कर्नाटकात जाऊन नारे देतात, उद्धव ठाकरे गुजरातमध्ये जाऊन नारे देतात आणि आदित्य ठाकरे उत्तर प्रदेशात जाऊन नारे देतात, उत्तर भारतीयांच्या समोर जाऊन नारे देतात. ते काय ते ऐका.
धन्यवाद. जय हिंद, जय उत्तर प्रदेश, जय उत्तर प्रदेश, जय उत्तर प्रदेश.
ऐकलं? म्हणजे जय उत्तर प्रदेश, जय गुजरात, जय कर्नाटक या तीनही शब्दांवर, तीनही नाऱ्यांवर त्यावेळी कोणी कधी आक्षेप घेतला नाही. उद्धव ठाकरे आपल्या वॉर्डात, वॉर्डात नाही मतदारसंघात केम छो वरळी असा बोर्ड लावून गुजरात्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी कोणी असा कधी यांनी मराठीचा बाणा सोडला असं म्हणत नाही. पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अमित शहांच्या कार्यक्रमात एक नारा लावतात, काय तो ऐका.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
आणि मग मात्र सगळ्यांचा पोटशूळ उठतो. एकनाथ शिंदे हे गुजरात्यांचे बुटपुशे झाले, चाटणारे झाले. अरे बापरे, म्हणजे उद्धव ठाकरे बोलू लागले ना की काय काय शब्द वापरतील सांगता येत नाही. गद्दार, बुटपुशे, चाटे, लाळगोटे, आमच्यातलेच गेलेले, काय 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 बोलतील सांगता येत नाही. एकनाथ शिंदेंनी जय गुजरातचा नारा लावला की एकनाथ शिंदे गद्दार गुजरात्यांची चाटणारे, आणि उद्धव ठाकरेंनी जय गुजरातचा नारा लावला तेव्हा ते कुणाची चाटणारे?
कुणाची गद्दारी? बर, बाप ते बाप पोरग सुद्धा जय उत्तर प्रदेशचा नारा लावतं तेव्हा कोणाची काय काय भूमिका म्हणायचं याला? बर, तुमच्या दोघांचे मार्गदर्शक शरद पवार जय कर्नाटकचा नारा लावतात तेव्हा काय? मंडळी, साधी घटना आहे. आदित्य, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून मराठी माणसांच्या बाबतचे मुद्दे किती उचलले जातात आणि हे कोणत्या कोणत्या स्टेटला शिव्या घालतात नीट बघा. म्हणजे कर्नाटकातले मराठी भाषिक भाग महाराष्ट्रात द्यावे आणि महाराष्ट्राला बेळगाव, निपाणी, धारवाड यासारखी गावे मिळावीत यासाठी उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत राहतात आणि कन्नडिगांना शिव्या घालत राहतात. त्या कन्नडिगांचा जय जयकार शरद पवार करतात आणि उद्धव ठाकरे शरद पवारांच्या मार्गदर्शनात काम करत राहतात. एक शरद सगळेच गारद अशी भूमिका घेऊन त्यांच्या सामनातून इंटरव्ह्यू घेतला जातो. इकडे गुजरात्यांना आणि उत्तर प्रदेशातल्या माणसांना शिव्या देता देता उद्धव आणि आदित्य थकत नाहीत, अजिबात थकत नाहीत. पण त्यांच्या राज्यात गेलं की त्यांचा जय जयकार करायलाही विसरत नाहीत, केमचो वरळीचे बोर्ड लावायला विसरत नाहीत. आणि एकनाथ शिंदेंनी जरा काही बोललं की लगेच ते गुजरात्यांची चाटणारे झाले. एकनाथ शिंदे जर चाटणारे असतील, दास असतील, गुलाम असतील, तर उद्धव, आदित्य आणि शरद पवार यांना कुणाची चाटणारे, कुणाचे दास आणि कुणाचे गुलाम म्हणायला हवं? येतंय काही लक्षात यांच्या? म्हणजे उठ सूट तुम्हाला तोंड आहे म्हणून वाटेल त्या शिव्या देत राहायच्या आणि होय आम्ही गुंड आहोत म्हणून म्हणत राहायचं. फार फार तर काय होईल, एखाद्या असं बोलणाऱ्या माणसाला तुम्ही धरून बडवाल, तुम्ही हल्ला कराल, काचा फोडाल, घर फोडाल, याच्या पलीकडे काय करणार ना तुम्ही? कारण आपल्या सगळ्यांचे संस्कारच एवढ्या पुरते मर्यादित आहेत. मारा, हाना, आवाज बंद करा, नाहीतर घाणेरड्या भाषेत बोला. अहो, एकनाथ शिंदे जय गुजरात म्हणून त्यांनी आपलं चांगुलपण तर सिद्ध केलं होतं. एकनाथ शिंदेच्या विषयात पानसट भाषा वापरून आदित्य उद्धव ठाकरेंनी काय सिद्ध केलं? पानसट नाही तर काय, जरा ऐका ती.
मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिलात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला.
तसे हे गद्दार म्हणतात, उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय.
हे यांचे संस्कार म्हणायचे का? आमच्यावर बाळासाहेबांचे संस्कार आहेत. बाळासाहेब असले घाणेरडे आणि कमरेखालचे संस्कार करत नव्हते. बोलायचं तर बोलत होते, बोलतच होते. पण एकनाथ शिंदेना शिव्या घालायच्या म्हणून वाटेल त्या स्तरावर जायचं आणि आपलं झाकून ठेवायचं, असं कसं चालेल? तुम्हाला चालत नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.